नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मोठी खुशखबर पाहणार आहोत. मार्च महिना आला तरी लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता अद्याप जमा करण्यात आलेला नाही. यामुळे लाडक्या महिला संभ्रमात आहेत. अशातच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मोठी अपडेट दिली. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. लाडक्या महिलांना महिला दिनानिमित्त राज्य सरकारकडून मोठे गिफ्ट. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे दोन्ही हप्ते 8 मार्चला जमा होणार. मित्रांनो, महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या महिलांना 2 महिन्याचा सन्मान निधी रुपये ३००० रुपये हा दिला जाणार आहे. यामध्ये सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2 महिन्याच्या लाभाचे ३००० रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काय वक्तव्य केले ते पुढील व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या उपदा सभागृहानुसार परवानगीनुसार एक विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा आयोजित होणार आहे. 8 तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही 8 मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. आणि साधारणपणे 5-6 तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि 8 तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत.